त्यांचा अजित पवार यांच्याकडे जेवण हे नेहमी उत्तम प्रकारचं मांसाहारी असतं त्यांनी आणि आम्ही जवळजवळ पंधरा वर्ष जवळजवळ कशाला पंधरा वर्ष आम्ही एकत्र काम केलं उत्तम उत्तमातलं उत्तम मांसाहारी जेवण अजित दादा देतात पण त्यांच्या लक्षात कदाचित श्रावण महिना राहिला नसेल कारण पवार हे कधी कुठला वार तिथी वगैरे काय पाळत नाही त्यामुळे एकनाथ शिंदेच्या बाकीच्या मंत्र्यांचा श्रावण महिना असावा म्हणून ते गेले नसतील शिंदेचे मंत्री आहेत दादा भुसे त्यांच्या नातेवाईक अधिकारी त्यांच्यावर आज ईडीची धाड जी आहे ती पडलेली आहे चांगली गोष्ट आहे चांगली गोष्ट आहे आत्तापर्यंत जे जे म्हणून विरोधक होते मग ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे लोक असतील काँग्रेसचे लोक असतील आदरणीय पवारसाहेबांचे लोक असतील मग त्याच्यामध्ये भुजबळ असतील हसन मुश्रीफ असतील भावना गवळी असतील अर्जुन खोतकर असतील संजय राठोड असतील ह्या सगळ्यांच्यावर रेड पडत होते मला वाटतं त्यांचा नंबर आता संपला आता मित्रपक्षाचा नंबर सुरू झाला आहे आणि म्हणून मित्रपक्ष म्हणून दादा भूषणच्याबद्दल नातेवाईकावर किंवा अधिकाऱ्यावर रेड पडली असेल मला माहीत नाही तर मी त्याचं स्वागत करतो की कि किमान जी काही परंपरा भाजपाची आहे की ज्याच्याबरोबर मैत्री करायची त्यालाच संपवायचा त्या परंपरेला अनुसरून हे सगळं होतंय त्याचं मी स्वागत करतो एक विशेष मोका न्यायालयानं एक निरीक्षण असं नोंदवलं की संतोष देशमुख त्यांची हत्या झाली त्या हत्येमध्ये वाल्मिक कराडच या गुन्हेगारी टोळीचा सदस्य अशा पद्धतीचं एक निरीक्षण जे न्यायालयानं नोंदवलेलं आहे असं आहे की परवाच्या दिवशी संजय गायकवाड त्यांनी एका हॉटेलच्या रुम्वायला म्हणजे जो काय करा म्हणतात वेटरला बॉक्सिंग सारखं मार हे आपण बघितलं बघितलं गोपीचंद पडळकरांच्या लोकांनी जितेंद्र आव्हाडच्या लोकांना मारलं ते बघितलं माणिकराव कोकाट यांनी काय भाष्य केलं हे आपण सर्वांनी बघितलं रामदासभाई कदम हे राज्यमंत्री होते त्यांचा मुलगा आता गृहराज्यमंत्री गृहराज्यमंत्री आहे काय रामदासभाई म्हणतात की माझ्या पत्नीच्या नावावर तीस वर्षापासून दासभर आहे याचा अर्थ गृहराज्यमंत्री असताना सुद्धा त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांचा छमछम दानबारा चालू होता तो त्यांच्या आता मुलग्यांच्या कारगि मुलग्याच्या सुद्धा तो छमछम दानबार सुरू आहे प हे प कृषी मंत्री माणिकराव कोकाटे काय काय बोलले हे तुम्ही सर्वांनी बघितलं तुम्ही बघितलं हे सगळे बोलत असताना काल सर्वांना केवळ आणि केवळ तंबी दिली अशा बातम्या पसरवून या सगळ्यांच्या गुन्ह्यावर पडदा टाकण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे त्यामुळं संतोष देशमुखला न्याय मिळेल का या सरकार याबद्दल माझ्या मनामध्ये शंका आहे कारण ते कोणते काय ते वाल्मिक कराड हे राष्ट्रवादीच्या एका नेत्याचेच मित्र आहे त्यामुळे मैत्रीला कसं जागायचं हे सरकार कदाचित ठरवेल ओके okay.